नमस्कार, नाशिक अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ताची सर्वात मोठी बातमी, आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आनंदाची बातमी ऐकण्यापूर्वी व्हिडिओला फक्त एक लाईक करा. बघा, आज सकाळी पत्रकारांशी बोलताना अदितीताई तटकरे यांनी काय माहिती दिली आहे. आठ मार्चला महिला दिनानिमित्त आपल्याला जे आहे लाडक्या बहिणीचा हप्ता, आठवा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. फक्त आठवा हप्ता आपल्याला मिळणार नाही, तर महिला दिनानिमित्त आपल्याला आठवा आणि नववा हप्ता आपल्याला गिफ्ट म्हणून देण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना महिला दिनानिमित्त आठ मार्च रोजी महिला दिनानिमित्त हप्ता मिळणार आहे, आठवा हप्ता मिळणार आहे. परंतु हा जो आठवा हप्ता आहे तो कुठल्या स्वरूपात मिळणार आहे लाडक्या बहिणीला, कोणत्या लाडक्या बहिणी ज्या आहे त्यांना हा जो आहे आठवा हप्ता खात्यावरती येणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून सगळ्यात आधी व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला बघायला मिळेल. तर आत्तापर्यंत तुम्हाला सात हप्ते मिळालेले आहे. आठव्या हप्त्याची प्रतीक्षा जी आहे लाडक्या बहिणी करत आहे आणि आठवा हप्ता जो आहे आठ मार्च रोजी आपला खात्यावरती येणार आहे. आत्ताची ताजी बातमी म्हणजे अदितीताई तटकरे यांनी सकाळीच पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे का आठ मार्च रोजी दोन हप्ते आपल्या खात्यावरती येणार आहे. आठ मार्चला फेब्रुवारीचा आठवा हप्ता आणि मार्चचा नववा हप्ता मिळून असे दोन हप्ते आपल्या खात्यावरती येणार आहे. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आठवा जो हप्ता आहे त्याला उशीर का झाला आहे, तर सगळ्या फॉर्मची पडताळणी हे जे आहे राज्य सरकार कर करत होतं. फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यांची म्हणजे जी यादी होती त्या यादीची पडताळणी चालू होती, त्या फॉर्मची पडताळणी चालू होती. पात्र महिलांच्या तुलनेत अपात्र महिलांची संख्या जास्त आहे, त्यामुळे अजिबात घाबरून जायचं नाही आहे. पात्र महिलांना तुम्हाला इथून पुढे आता पाच वर्ष जे लाडकी बहिणींची योजनेचे जे हप्ते आहेत ते तुम्हाला येत राहणार आहे. वेगवेगळ्या स्वरूपात हे हप्ते तुम्हाला येत राहणार आहे. बघा, मार्चचा एकवीसशे रुपये हप्ता जो आहे तुमच्या खात्यावरती येणार होता, येणार आहे. म्हणजे मार्चचा एकवीसशे रुपये हप्ता आणि फेब्रुवारीचा पंधराशे रुपये असे दोन्ही मिळून छत्तीसशे रुपये टोटल तुमच्या खात्यावरती येणार आहे. आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी म्हणजे जर तुम्हाला एकवीसशे रुपये जर मार्चचा महिन्याचा जर हप्ता आला तर तुम्हाला एकवीसशे रुपये मार्च महिन्याचे आणि आठवा हप्ता जो आहे पंधराशे असे तब्बल तुम्हाला छत्तीसशे रुपये येणार आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींचा जानेवारीचा हप्ता जो आहे तो पेंडिंग राहिलेला आहे. तर जानेवारीचा जो हप्ता आहे, जानेवारीचा आणि फेब्रुवारीचा, म्हणजे जानेवारीचा सातवा हप्ता पंधराशे रुपये आणि फेब्रुवारीचा आठवा हप्ता पंधराशे रुपये असं दोन्ही मिळून लाडक्या बहिणींना जे आहे तीन हजार रुपये खात्यावरती येणार आहे. पण बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारीचा हप्ता आलेला आहे, पण परंतु डिसेंबरचा हप्ता आलेला नाही आहे. तर ज्यांचा डिसेंबरचा हप्ता राहिलेला आहे त्यांना डिसेंबर आणि फेब्रुवारीचा हप्ता जो आहे, डिसेंबर, फेब्रुवारी आणि मार्च असे तीन हप्ते जे आहे मिळून त्यांना पैसे येणार आहे खात्यावरती. तर आत्ताची सगळ्यात मोठी बातमी म्हणजे तुम्हाला आठवा हप्ता जो आहे तो आठ मार्चला महिला दिनानिमित्त तुमच्या खात्यावरती येणार आहे. ही सर्वात मोठी बातमी, चांगली बातमी जी आहे गोरगरीब महिलांसाठी चांगली बातमी जी आहे ती अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. सकाळी पत्रकार परिषद त्यांनी बोलताना सांगितलं आहे की आठवा हप्ता जो आहे आठ मार्चला मिळणार आहे, महिला दिनानिमित्त मिळणार आहे. बघा, मार्च महिन्यामध्ये सण येत आहे, सण उत्सव साजरे करण्यासाठी ह्या पैशाचा गोरगरीब महिलांसाठी खूप मोठा फायदा होणार आहे. मार्चमध्ये होळी आहे, गुढीपाडवा आहे आणि हे दोन सण साजरे करण्यासाठी महिलांच्या खात्यावर तब्बल छत्तीसशे रुपये पाठवण्यात येणार आहे. ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी जी आहे ती लाडक्या बहिणींसाठी आहे. आत्तापर्यंत तुम्हाला एक जरी हप्ता मिळाला नसेल तर काय करायचं आहे ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्याविषयीची छोटीशी माहिती तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अजिबात न स्किप करता व्हिडिओ बघा, म्हणजे तंतोतंत माहिती जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे. बऱ्याच शेतकरी महिला ज्या आहेत त्या पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा योजनेचा फायदा घेत आहे, लाभ घेत आहे. तर ह्या ज्या शेतकरी महिला आहे यांना नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हजार रुपये जर येत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो पाचशे रुपये येणार आहे. आणि ज्या दिव्यांग महिला आहे त्या दिव्यांग महिला देखील दिव्यांग योजनांचा लाभ घेत आहे, तर त्यांना देखील तिकडे जर हजार रुपये मिळत असेल तर इकडचा हप्ता जो आहे तो पाचशे रुपये मिळून तुम्हाला ladki bahin yojana, दिव्यांग महिला योजना आणि नमो शेतकरी योजना ज्या दिवशी आठ मार्च या दिवशी तुम्हाला या तिन्ही योजनांचे पैसे सोडण्यात येणार आहे. ज्या दिवशी लाडक्या बहिणीचे पैसे सोडण्यात येतील त्याच दिवशी ह्या तिन्ही योजनांचे पैसे सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सोडण्यात येणार आहे, अशी स्पष्ट माहिती जी आहे अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही आहे, ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या आहे त्या संभ्रमात होत्या, घाबरून गेलेल्या महिला होत्या काही का आपण अपात्र झालो त्यामुळे आपल्याला फेब्रुवारीचा हप्ता जो आला आला नाही आहे खात्यावरती, त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही आहे. तुमच्या फॉर्मची पडताळणी होत होती, तुमच्या फॉर्मची चाचणी होत होती, त्यामुळे तुम्हाला इतका उशीर झालेला आहे पैसे येण्यासाठी. त्यामुळे अजिबातही घाबरण्याचं कारण नाही आहे. पात्र महिलांसाठी आता इथून पुढे पाच वर्ष जे आहे सरकार तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपात लाडक्या बहिणीचे पैसे देणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या आहे त्या अपात्र आहे, ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे, ज्यांच्या घरी पेन्शनधारक आहे, सरकारी नोकरीला कोणी एखादी व्यक्ती घरातून असेल किंवा एखादी लाडकी बहीण लग्न करून दुसऱ्या राज्यामध्ये स्थायी झाली असेल कायमस्वरूपासाठी, अशा ज्या महिला आहेत त्यांना आता अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींचं जे आधार कार्डवरती नाव वेगळं आहे, पॅन कार्डवरती नाव वेगळं आहे, बँकेमध्ये का नाव वेगळं आहे, नावात तफावत आहे आणि फॉर्म भरताना लाडकी बहीण फॉर्म भरत असताना त्यांनी नाव जर वेगळं टाकलं असेल तर अशा लाडक्या बहिणी ज्या आहे त्या आता या योजनेतून अपात्र होणार आहे, अशी स्पष्ट माहिती आपल्याला राज्य सरकारने दिलेली आहे. त्यामुळे आता जो आहे आठवा आणि नववा हप्ता जो आहे तुम्हाला खात्यावरती आठ मार्चला येणार आहे. महिला दिनानिमित्त हे मोठं गिफ्ट आपल्या लाडक्या बहिणींना राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे हे जे गिफ्ट आहे तुम्हाला आठ मार्चला मिळणार आहे. आणि पेंडिंग जो हप्ता आहे म्हणजे पेंडिंग जे हप्ते तुमचे राहिले असतील तर ते सुद्धा तुम्हाला या मानधनामध्ये मिळणार आहे. म्हणजे आता हे जे मानधन मिळणार आहे, हा जो हप्ता तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये जर तुमचा एखादा हप्ता वगळला गेला असेल तर तो देखील ॲड होऊन तुमच्या खात्यावरती जमा पैसे होणार आहे. परंतु वारंवार मी तुम्हाला सांगितलेलं आहे का आता जे आहे तुम्हाला तुमचा नंबर जो आहे तो बँकेशी लिंक करावा लागणार आहे. बँकेशी लिंक जर नंबर नसेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मॅसेज हा जो आहे लाडकी बहीण पैसे आलेचा कुठल्याही योजनेचा तुम्ही लाभ घेत असेल तर तुम्हाला जो हप्ता आलेला आहे त्याचा जो मॅसेज आहे तुमच्या मोबाईलवरती येणार नाही. त्यामुळे मॅस नंबर जो आहे तो लिंक करून घ्या, तुमच्या खात्याशी नंबर लिंक करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दरवर्षी जून जुलैमध्ये तुम्हाला ई के वाय सी करणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर तुम्हाला हयात आहे की नाही याचा दाखला देखील तुम्हाला द्यावा लागणार आहे. तुम्ही हयात असल्याचा दाखला तुम्हाला जून जुलैमध्ये अपडेट, ह्या सगळा हा जो फॉर्म आहे याचा हा दरवर्षी जून जुलैमध्ये तुम्हाला अपडेट करावा लागणार आहे. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, ज्या ज्या तुम्ही जे जे साधनं तुम्ही दिलेले, जे जे कागदपत्र तुम्ही दिलेले फॉर्म भरत असताना त्याची सगळी पडताळणी दरवर्षी तुमची होणार आहे. तर हा जो हप्ता आहे तुमचा हा आठ मार्च रोजी तुमच्या खात्यावर महिला दिनानिमित्त येणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.